तुम्हाला विश्वास आहे का की एखाद्याच्या चेहऱ्याकडे बघून त्याचा स्वभाव कसा आहे किंवा त्याच्या आयुष्यात काही प्रॉब्लेम आहे का, किंवा तो काय विचार करतो, त्याची विचारसरणी कशी आहे, त्याचे थॉट्स कसे आहे हे सांगू शकू आपण? तर हो, फेस रीडिंग ही एक टेक्निक आहे ज्यामुळे आपण नक्कीच सांगू शकतो की एखाद्या व्यक्तीच्या मनात काय चालू आहे, त्या व्यक्तीच्या डोक्यात काय चालू आहे, त्याचा स्वभाव कसा आहे आणि त्याचबरोबर त्याची विचार करण्याची स्थिती कशी आहे हे सगळंच आपण जाणू शकतो. तुम्हाला सुद्धा जाणून घ्यायचं आहे का की तुमचा चेहरा बघून तुमच्याबद्दल नक्की काय सांगता येईल, काय म्हणता येईल? तर तुम्हा सर्वांना एक छोटीशी गोष्ट करायची आहे. तुमचा जो काही डी पी असेल किंवा तुमचा जो काही फोटो असेल तो तुम्ही मला डी एम करा, त्यावर उत्तर तुम्हाला मी लवकरात लवकर द्यायचा प्रयत्न करेल. त्यामुळे सगळ्यांनी कमेंटमध्ये सगळ्यात आधी कोणाला रीडिंग हवी आहे, म्हणजे कोणाला फेस रीड करून घ्यायचं आहे हे मला नक्की कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि त्याचबरोबर तुमच्या डी पीनुसार, तुमच्या फोटोनुसार, तुमच्या स्वतःच्या स्वभावाबद्दल, तुमच्या स्वतःच्या पर्सनॅलिटीबद्दल तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच माझ्याशी कनेक्ट होऊ शकता. आणि हो, याने बरेचसे गोष्टी आपल्याला समजूसुद्धा शकतात. श्री स्वामी समर्थ.